इंडियन पॉवर लिफ्टिंग फेडरेशनच्या वतीने दिल्ली येथे झालेल्या National Sub Junior Power Lifting and National Deadlift Championship स्पर्धेत नगरच्या अनुराधा मिश्रा यांनी सुवर्णपदक पटकावले. या स्पर्धेत देशभरातून दोन हजारपेक्षा अधिक महिला खेळाडू सहभागी झाल्या होत्या. मिश्रा यांनी पॉवर लिफ्टिंगमध्ये सत्तावन्न किलो वजन गटात उत्कृष्ट प्रदर्शन करून पदकाची कमाई केली. त्यांना सुवर्ण पदक आणि चषकाने सन्मानित करण्यात आले. युएसए मध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सब ज्युनियर पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत त्यांची निवड करण्यात आली. या स्पर्धेत मिश्रा भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या यशाबद्दल ॲमेचर पॉवर लिफ्टिंग असोसिएशन महाराष्ट्राचे सचिव संतोष शिंदे आणि राष्ट्रीय पंच निशा शिंदे यांनी त्यांचे अभिनंदन केले. मिश्रा या सावेडी येथील जिम स्ट्रायकरमध्ये प्रशिक्षक स्वप्नील मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.